वनोबा महाराज bailgada sharyat घाट वाकसई मावळ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात श्री वनोबा महाराज bailgada sharyat घाट वाकसई मावळ. मित्रांनो, बैलगाडा शर्यत घाट हा नियोजित असावा असे प्रत्येक बैलगाडी चालक मालक आणि बैलगाडा शौकीनांना वाटते. असाच एक उत्कृष्ट नमुना म्हणून तुम्हाला मी वाकसई मावळ येथील वनोबा महाराज बैलगाडा शर्यत घाट दाखवत आहे. शर्यत घाट हा तब्बल 250 मीटर लांब असून घाटावर कोणत्याही प्रकारची जनावरास इजा होणार नाही. बैलगाडा शर्यत घाट, सेकंदाचा शर्यत घाट वाकसई मावळ मी तुम्हाला दाखवत आहे. शर्यतीचे नियोजन वाकसई ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. तरी सुनियोजित असा घाट मी तुम्हाला दाखवत आहे. श्री वनोबा महाराज बैलगाडा संघटनेने 200 गाड्यांचे नियोजन केले असून 200 गाड्यांसाठी उतरण्यास, थांबण्यास सुनियोजित असे जागा नियोजन, तसेच बैलगाडा चालक मालक आणि बैलगाडा शौकीनांसाठी उत्कृष्ट अशी जागेचं नियोजन वाकसई ग्रामस्थाकडून करण्यात आले आहे. तसेच 40,000 रुपये खर्च करून बैलगाडा शर्यत घाट बनवण्यात आला आहे. मित्रांनो, मावळ तालुक्यामध्ये विविध ठिकाणी बैलगाडा शर्यत भरवली जाते, पण आजच्या काळामध्ये बैलगाडी शर्यत भरवण्यासाठी नियोजित अशी जागा उपलब्ध नसते. तरी वाकसई ग्रामस्थांनी नियोजित अशी जागा उपलब्ध करून घाटाचे नियोजन केले आहे. तरी.